हुंदराचा खायला हुंदीर हुंदीर येता हुंदीर.
काय?
हुंदीर येतो खायला.
उंदीर नाही आता येणार.
कसं काय?
तो मारलंच नाही, वरती मेलो काय औषध औषध बिषध घातल्या नसात तर येऊन अडे पडलो.
कोणी घातला?
उगीच नाही मारायचो.
बरं झालं नाही गेलं तर तुझ्या त्रास देई तुका.
तो घाण ये होती 8 दिवस.
तुका त्रास देई होतो ना तो?
हा.
तुका त्रास देई मा.
शी, मग उष्ट्याचो ते सबंध खालते ह्या करी. तर अजून मी ढाकून ठेवते ते बाडले बुडी, कचऱ्याची बाडली वरती घालते त्या उष्ट्याच्या डब्यावर. काय सांगू ते आता. आणि ते काल ती खिडकी उघडी ठेवलेलं ते चटकन माझं लक्ष केलं, झाडा दिसाक लागली कदाचित.
हो, आणि लक्षात नाही ते बंद करूची.
तर मी म्हटलं हे दोघ जण बसलेले त्याचे कोणी इल्लेलो तर मी म्हटलं ती या.
उंदरान काय घेतल्या, काय काय खाल्या?
हा.
उंदीर करी काय येऊन?
करी काय, सगळा उष्टा सगळ्या भर करून टाकी भांडे हडे दोनदा ते पिठाचो डबो ढकललेल्या.
खय?
बारको येतो तो वतलेला देखून.
उंदीर केवढो आणि पिठाचो डबो केवढो आजू?
वर चढा आणि ढकलल्या, ढाकणा येईल आणि वतल्या.
हा, वर ओट्यावर ठेवलेलं.
दोनदा पीठ ओतल्या. आता मी गच्च करी आणि काहीतरी त्याच्यावर एखाद एक करून ठेव, अजून ठेवते. काय करी, खूप कंटाळा दिल्या.
आणि उष्टाचा?
आणि आणि पुण्याला बघलो त्या तेलाचा.
काय?
त्या खाल्यांता.
उंदरान खाल्यांचा?
तर कोणता?
प्लास्टिकचा?
सगळं तर तेलाच्या वासात सगळं आता खाण टाकलंय.
होय.
डबे सगळे खाड खाड आहे भुतूर जाऊन.
ते या फोडले असतले आता पुण्याला टाकून. ते या फोडले असतले टाकून पुण्याला खाली.
हा.
खाली टाकले असतले पुण्याला. उंदरान खाल्ल्या म्हणून सांगतो.
तर पुण्याला खाल्यान ताट अशी होती ती तेलाच्या वाशाक चाचावून खाल्या. आणि त्याचा बैला ह्या डवाचा रवला.
आणि उष्टा ठेयत ठेयतय कित्याक तू?
हा.
उष्टा खंय ठेयत?
आता
हो.
ती सरळ ठेवते, पण त्याच्यावर परत आणखी एक बाटली घालतं.
मग पहिली ठेय नाही बाडली?
आता नाही, जाग नाही उंदराची. तो मेलो, तो मेलो नाही तोच उंदीर येईल.
तुका कसं माहित तो तो?
औषध बिषध घातलेल्या नाही असा आता.
पण ये खंयसून तो?
हा.
खंयसून ये माहित नाही?
वचून ये असता तर खिडकीच्या वर याच्या वसून जिन्यापासून खालती ये होत. आमची दारा उघडी नाही माझी.
हा.
तर बतूर का.
दार ठेवते बंद करून रात्रीचं कडी लावून आणि उघडी मार.
आता नाही येणार. आता बघतोय मी, जाग घेतोय रात्रीची, नाही या जाणार.
दार बंद ठेवते मग ते.
दरवाजो धाकलेलो असाचो, पण अडे वचून गच्ची वचून खाली उतरातो त्यांच्या नळ्यावरसून, मग ते जिन्यावरसून खाली ये.
कोणी सांगला तुका या?
हा.
कोणी सांगला तिकडनं ये म्हणून?
जिन्यावरसून खाली ये मरे आमच्या घरात.
होय, तू बघलं त्याका जिन्यावरनं येताना?
मग तर येतो लोक वचून इतक्या बंद घरात योग त्या ह्या असा.
जिन्यावरनं ये नाही तो.
वचून त्यांच्या नळ्या वचून ते नळ्या या त्याच्यावर गच्चीचा गच्ची वचून खालती ये अडे.
अगे तो याच्या पायपात नाही येतो, तर पाणी जातं ना बेसिनचा, त्या पायपातनं, समजला?
हा.
पायपात नाही येतो खालच्या.
फायपासून कडे येतो तडसून काय फायपात खरं दिसतो.
हां, थंयसूनच येतो, थंयसूनच पायपातनं.
खालसून रिगा घेता.
हां, आमच्याकडे पण ये थंयसूनच.
काय माहिती.
आता येणार नाही तो, मेलो तो.
आता काय केलं फायपाक?
पाईप पॅक केलं, मेलो ना तो.
तो फायपाचो नव्हे आणि बसून गच्ची वसून जिन्या वसून खालती उतरातो. आणि केव्हा दार उघडा असं काय बतूर तडे ह्या बघलं तर ह्यो लायतात गॅस सिलेंडर लायतात, तिसर भोकू पाडलो ना त्याच्या बाजू इतक्या इतक्या जाग्याक सगळा व ह्या कलर काढून टाकल्या आणि खाऊन.
काय कलर काढल्यान? कसलो काढल्यान कलर?
ह्यो ह्या काढलेला असा ना तर सगळा काढल्यान आणि चिर दिसता.
म्हाका कलर काढल्यान म्हणून सांगतोय.
तर चाचावून काढल्यान सगळा आता शिमीट. दोनदा तीनदा मी इतकी इतकी काढलंय माती, अर्धी अर्धी सुपली.
काय सांगतोय, अर्धी सुपली सिमेंट, अर्धी सुपली काढल्यान.
मग कोणात पण इतक्या होता असा त्या मेल्यानी काय केल्यानी तर कोणातला घेतल्यानी काही सिमेंट तसाच होता.
मोजलंय ते हातीन इतक्या होता ता. इतक्या तर इतक्या म्हणून सांगतं.
खरंच तर कितकेदा काढलंय त्या कोणातला.
सिमेंट कसा काढतलो तो? सिमेंट काढल्यान चिऱ्याच्या भिंतीचा.
काय माहिती.
हं, तूच सांगतोय मगे.
कितकेदा तरी काढलंय. आणि भिंती केव्हा तरी बघते, भिंतीतले चिरे दिसतात खरडून काढले आणि ते वयला सगळा सिमेंट काढल्या.
तुका बरा दिसता मग. दिसणार नाही म्हणून सांगतं.
या काय बॅटरी घेऊन बघलं हे दिसतं कडे कपाळ माझा.
<laughs> काय सांग.
काढलंय तेव्हा माती येऊक लागली. <coughs> शिमीट खंयसून येता ह्या वाडवण घातलंय का येऊक लागलं म्हणून बॅटरी मोठ्याली ती घेतलंय आणि बघलंय तर वरसून खरडून काढले आणि चिरे दिसत.
इतक्या इतक्या जाग्यार चिरे दिसतात.
काढल्यान की नाही दातीन काय नखान?
हा.
काढल्यान की नाही खरवडून एवढा सिमेंट घट्ट?
कसा काढल्यान तर माहिती नाही.
हा, दातीन काढल्यान का नखान काढल्यान? एवढे असत स्ट्रॉंग तुझे दात?
खरडून जर रात्रीचा करीत काय ता खरा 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 करी नाही.
दातीन काढल्या असताला मा.
दातीन तर केनी काढतात.
कसली तुझी टूथपेस्ट लायता वाटतं ती दंत म्हणजे.
तेव्हा ते अशी खिडकी बॅटरी घेऊन बघ, नाही तर फटा दिसतात तर त्या कोणाचंच खया करून काढल्या आणि.
बरं, आता येणार आहे बा. आता झोपते असतले आरामात.
हा.
आता झोपते डारडूर, झोप उडवलेल्या तुझी. हा.
औषध घातलं नसतं त्यांनी, तेव्हा तो हड येऊन धड पडलो न वर गेलो.
आता झोपता, झोप लागता मग बरी?
गेलो.
आता झोप लागता मग बरी?
एकदा झोपलंय का झोपलंय, खडखोड झाला काय परत उठलंय.
तर हुंदीर झोप दिला नाही म्हणून ना. म्हणजे अजूनही तर उंदराचा आहे फक्त.
खडखोड त्याचा हे असता दोन.
बरं मग. आणि उठान करतय का? खाडखूड झाला का?
एका प्रमोदाक देखून आवाज येई, तो इल्लो 2 दिवसा होतो तो.
हा.
हो, खडखड करूक लागलो काय मी जाय हात करीन.
हा.
काय पळा पळा आणि ती सरळ रवात त्या सायटीत.
मग काठी घेऊची नाही तू?
तरी ते थोडे ते वर टाकलं असते टॉप बी, ती सरच रवा तो.
तिथं जरा मनानच वर टाकलंय ते, तू आरण मारू होतंय ते नको टाकू म्हणून मनानं ठेवत वर.
हा.
तर तू काय करू ते नको ठेव नको ठेव करून तू खालीच होय. हा. आता नाही ना तो.
वाजले कितके जे गरम करू बाया, कितके वाजले बघ. भाकरी वगैरे कपडे घरात गेलंय का?